कार मंडळी, तर बिग बॉसच्या घरामध्ये झाले आहे राखी सावंत आणि अभिजित बिचुकले यांची एंट्री. तर राखी सावंतने तिच्या आदाने सगळ्यांना घायाळ केलेला आहे आणि ह्या धनंजयला ह्यावरती खूप गालातल्या गालात हसू यायला लागलेलं आहे. तर इकडे बिचुकले यांनी अंकिताला टार्गेट केलेलं आहे. तू सूरजला भाऊ मानतेस, मग तू टास्कमध्ये त्याला टार्गेट का केलंस, असा प्रश्न बिचुकले यांनी अंकिताला विचारलेला आहे. तर ह्या प्रश्नावरती अंकिता मात्र हैराण झालेली आहे. मी आता अशी कोणती चुकीची गोष्ट केली आहे का ज्यामुळे बिचुकले मला असा प्रश्न विचारतायत. बिचुकल्यांनी चक्क अंकिताची लायकी काढलेली आहे. तर यावरती अंकिता मात्र खूप उदास झालेली आहे. बिचुकले एवढ्यावरतीच बोलून थांबत नाही. ते म्हणतात, मला आता इतका राग यायला लागलेला आहे की मी ह्या घरामध्ये काहीतरी तोडफोड नक्कीच करेल. तर यावरती घरातले बाकी सगळेजण हैराण झालेले आहेत, हक्काबक्का राहिलेले आहेत बिचुकल्यांचं हे वाक्य ऐकून. राखी सावंत आणि अभिजित बिचुकले यांना फक्त एका दिवसासाठी बिग बॉसच्या घरामध्ये बोलवलं आहे. तर हे एका दिवसामध्ये येऊन बिचुकले यांनी खूप गोंधळ घातलेला आहे. तर भाऊच्या धक्क्यावरती बिचुकले यांना भाऊ काय म्हणतील हे पाहण्यास इंटरेस्टिंग होणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.